हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात सगळे? मजेत ना? मी रोहिणी स्वागत करते तुमचं आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आहे ना थोडं माळ्यावरचं आवरायला काढलेलं होतं किचनमधलं. तर झालं काय ना, थोडं असं नाही का असं धूर आल्यासारखं नाही का, असं काय म्हणतो आपण त्याला, नॉर्मल अशी भिंतींवर आहे ना धूर आली होती, म्हणजे असं थोडं काळं काळं वाटत होतं ते, त्याच्यामुळे म्हटलं क्लीन करून घ्यावं. आणि जे काय किचनमधलं नाही का माळ्यावर ठेवलेले होते पोतीमध्ये सामान वगैरे, तो पण मला काढायचा होता. म्हणजे जो लागणारा सामान आहे तो ठेवला, जो न लागणारा सामान आहे तो काढून टाकला. ही जी पडदींवर cleaning करायची होती ती मला ॲक्च्युली वरती चढूनच करायची होती, पण आमच्याजवळ स्टूल वगैरे नव्हता, त्याच्यामुळे मी काय केलं केलं ना, खुर्चीवरच उभे राहिले. त्याच्यानंतर माझ्याजवळ आहे ना अगोदर मी फरशी पुसायची तर त्या पोच्याचा आहे ना अशी काठी होती, त्याच्यामुळे मी त्यालाच आहे ना पुढे जे आहे ते असं कापड रोल केला, म्हणजे व्यवस्थित पॅक करून घेतला आणि त्या कापडाच्या साहाय्याने जे काय आहे ते मी सगळं पुसून घेतलं, कारण शिडी नसल्यामुळे मला वरती चढता येणार म्हणजे चढता येणार नव्हतं. त्याच्यामुळे मी काय केलं ना, असं जे काय आहे कापड त्याला काठीला बांधून घेतलं व्यवस्थित आणि त्या कापडाने जे आहे त्या भिंती पुसून घेतल्या. आणि हे बघा किती छान असं क्लीन वगैरे दिसतंय, बरं वाटतं जरा असं पाहिल्यानंतर. त्याच्यानंतर आज आहे ना मला आवरायला बराच उशीर झाला होता. ॲक्च्युली मी घरातलं आहे ना आज बऱ्यापैकी आवरायला काढलेलं होतं, थोडं पलंगातलं सामान वगैरे तो सुद्धा जो जो काही लागणार होता तो ठेवला आणि जो न लागणारा होता तो मी कचऱ्यात वगैरे टाकून दिला. तर अशा पद्धतीने म्हणजे जी काही cleaning करायची होती सकाळपासून लागलेली होती, त्याच्यामुळे आज जे आहे कपडे मला आवरायला भरपूर उशीर झाला. आणि त्यात पण रविवार म्हटल्यावर नाही का सगळ्या गोष्टी लेटच होतात. आता सध्या जे आहे आरूची नाही का मी शाळेत म्हणजे त्याला सोडायला जाते अंगणवाडीमध्ये, त्याच्यामुळे माझं जे डेलीचं रुटीन आहे ते पूर्णपणे चेंज झालेलं आहे. असो, तर उशीर आज मला कपडे आवरायला भरपूर झालेला होता आणि त्याच्यामुळेच माझं चालू आहे लवकर मला वॉशिंग मशीन घ्यायचं आहे. सगळं कामं होऊन जातात पण मग आहे ना कपडेच मागे राहून जातात आणि शेवटीला कपडे राहिले म्हटल्यावर ते नाही का असं थोडं वेगळंच हे होतं, म्हणून त्याच्यासाठी ना मला लवकरात लवकर आता वॉशिंग मशीन घ्यायचं चालू आहे माझा बेत. आणि बघते मी कुठलं काय कंपनीचं चांगलं आहे. असो, तर कपडे वगैरे जे काय आवरून घेतलं, घरातलं पण सगळं जे आहे आवरून घेतलं. आणि त्याच्यानंतर मी ना जी शिलाई मशीन आहे ती क्लीन करायला घेतलं. तर म्हटलं मशीन क्लीन करायला घ्यावं. आणि दुपारची वेळ होती, आरूला झोपवलेलं होतं, पण कसलं काय मशीन उतरवून म्हटलं वरचं मशीन उतरवून ठेवलं आणि तेवढ्यात तो उठून येऊन गेला माझ्याकडे. आणि झोळी कसं खाली असल्यामुळे तो येऊन जातो आता उतरून, अगोदर त्याला उतरता येत नव्हतं पण आता यायला लागलाय बरोबर. तर उठून आला, त्याला जेमतेम जे आहे ते इथे मनवलं आणि परत जे आहे मी त्याला बेडरूममध्ये पाठवलं, कारण तो जर असता तर मला अजिबात करू दिलं नसतं. आणि इथे कसं बारीक बारीक हे असतात, हात वड हात वगैरे अडकला तर भीती वाटते.
आणि त्याच्यानंतर जे आहे ना मी जे मेन मशीन आहे ते क्लीन करायला घेतलं. आता त्याला आहे ना मी खाली अशी चटई घेतली छान, कारण ऑइलिंग वगैरे करताना ऑइल जे आहे ते खाली पडतं, नाहीतर मग मशीन असं सटकतं खाली इकडे तिकडे, नाही का, असं थोडंफार जरी हललं वगैरे. त्याच्यामुळे मी काय करते ना नेहमी त्या खाली असं चटई टाकते आणि त्याच्यावरती जे आहे ते मशीन ठेवते. आणि आता जे पण त्याचे जॉईंट्स वगैरे आहेत तिथे ना मी व्यवस्थित नाही का ऑइलिंग करून घेते. आता आपल्याला बघा तुम्ही व्हिडिओमध्ये बघत असाल मी कशा पद्धतीने ते हलवते, जेणेकरून मला खाली कळतंय की याचे जॉईंट्स कुठे आहेत, कुठे हे हलतं आणि त्या ठिकाणी जे आहे ते मी ऑइलिंग व्यवस्थित करून घेते. याच्या अगोदर पण मी मशीन शिलाई मशीन क्लिनिंगचे व्हिडिओ केलेले आहे डीपमध्ये, जर पाहिले नसतील तर जाऊन नक्की बघ. आता शिलाई मशीनवरचं जे वरचं मशीन होतं ते मी व्यवस्थित ऑइलिंग वगैरे करून घेतलं, क्लीन करून घेतलं. त्याच्यानंतर हे जे खालचं जे काय म्हणतो ना आपण त्याला, जे खालचं जे मशीन होतं चाकं वगैरे फिरवायचं, त्याला मी आता आहे ना व्यवस्थित पुसून घेतलं, कारण किती नाही म्हटलं तरी त्याच्यावर नाही का असं जाळं वगैरे सारखं लागतच राहतं, म्हणून ते मी आता आहे ना व्यवस्थित पुसून घेतलं. पहिले मी ना कोरड्या कापडाने पुसून घेतलं आणि त्याच्यानंतर मग काय केलं ना ओला कापड केला आणि त्याच्याने मग पुसून घेतलं. आणि लास्टमध्ये जी आहे ती मी ऑइलिंग करून घेतले घेतली. जसं की मी शिलाई मशीनला केलं सेम त्याच पद्धतीने याला पण केलं. पहिले जे आहे ते चाक फिरवलं आणि कुठे काय याचे जॉईंट्स आहेत, हालत आहे, त्या ठिकाणी मी जे आहे ऑइलिंग करून घेतली, जेणेकरून ते छान असं इझी जातं चालवायला, जास्त काही एफर्ट्स लागत नाही. त्याच्यानंतर आहे ना सगळं जे आहे क्लीन वगैरे करून घेतलं व्यवस्थित. जे खालचं मशीनचं पार्ट आहे तो, वरच्या मशीनचा पार्ट आहे तो सुद्धा व्यवस्थित क्लीन करून घेतला. त्याच्यानंतर आहे ना अशा पद्धतीने जे आहे ते मी व्यवस्थित मशीन जोडून घेतलं. आता हे जोडताना आहे ना खूप जास्त काळजी घ्यायची, कारण हात वगैरे शक म्हणजे दाबण्याची शक्यता खूप जास्त असते. नंतर व्यवस्थित जी वायर वगैरे आहे ती लावून घेतली, कारण आरू आहे ना मध्यंतरी असं ना चाक फिरवायला लागला होता, त्याच्यामुळे मी ती काढून ठेवायची. पण आता काही एवढं लावत नाही तो, पण मध्यंतरी लावायचा, त्याच्यामुळे मी ती जी वायर आहे तीच काढून ठेवली होती. म्हटलं नको बोट वगैरे अडकायचा, त्याच्यामुळे मी ते काढून ठेवलं होतं, पण मग आता लावत नाही, त्याच्यामुळे मी जी दोरी आहे ती व्यवस्थित लावून ठेवली. तर इथे ना मला तुम्हाला एक सांगायचं आहे, जेव्हा पण तुमचं मशीनचं काम होऊन जातं, तुम्ही त्याला साईडला ठेवतात की नाही आपल्याला काम करायचं नाही, डायरेक्ट आता आपण नंतर करू, तर त्यावेळेस मशीनला ठेवताना ना जी काही सुई आहे तुम्हाला इथे दिसत असेल तिला नेहमी वरती राहू द्यायची, आतमध्ये शिलाईच्या म्हणजे ते आतमध्ये टाकायची नाही तिला. त्याच्याने काय होतं ना सुई पण जी आहे ती खराब होते आणि खाली नाही का जे बॉबिनचं जे साईडचा भाग असतो तो सुद्धा खराब होतो. त्याच्यामुळे काय करायचं ना सुई जी आहे ती नेहमी वरती ठेवायची आणि ख खालच्या साईडने पण असं व्यवस्थित ॲडजस्ट करून ठेवायचं, जेणेकरून मशीन वगैरे नाही का म्हणजे असं लॉंग लास्टिंग राहतं. त्याला व्यवस्थित जर आपण जपून ठेवलं, त्याची काळजी घेतली तर ते सुद्धा व्यवस्थित राहतं. आता माझं मशीन मी अजूनपर्यंत तरी बाहेर असं रिपेरिंगला घेऊन गेलेली नाही आहे, मी त्याची घरीच जी काय आहे ती सर्व्हिसिंग करत असते नेहमी.
आता ताईंनी एवढी छान छान झाडं लावलेली आहेत म्हटल्यावर मला ती सवय लागणारच. अ, अगोदर होती मला, पण मग एवढी नव्हती. पण आता ताईंनी अ, जी झाडं लावलेली आहेत त्यांचं बघून बघून मला पण खूप जास्त असं झाडं लागणं लावण्याची हौस यायला लागलेली आहे. त्याच्यामुळे अ, मागे पण बघा मी या दोन कुंड्या लावल्या होत्या आणि किती छान त्या झालेल्या आहेत. तर म्हटलं चला आणखी एक जे आहे तर आपण आज झाड लावावं. त्याच्यामुळे मी काय केलं ना, आता माझ्याजवळ आहे ना आज बघा ती माळ्यांवरची मी cleaning केली, त्याच्याजवळ आहे ना मला हा असा अ, लोटा सापडला, अ, लोटाच म्हणतो आम्ही, लोटा सापडला. तर त्याच्यात आहे ना अ, असे होल आहेत, जसं की बघा तुम्ही आता बघू शकताय, असं नॉर्मली होल आहे त्याच्यामध्ये दिसतंय, म्हणजे ट्रान्सपरंट सारखं दिसतंय नॉर्मल. तर त्याच्यात पाणी वगैरे ठेवलं ना की लगेचच ते असं गळायला लागतं. आणि अ, मागे ना अ, मी बऱ्याच वेळेस ताईंना पाहिलं आणि त्यांना विचारलं पण होतं की अ, अ, नाही का आपलं असं कुंडी असते त्याच्या अ, खाली ना होल करतात, अ, म्हणजे जेणेकरून ते पाणी अ, ज्यावेळेस आपण झाडांना टाकू ते गळत राहावं, त्याच्यामध्ये राह म्हणजे असं साचून राहायला नको कुंडीमध्ये. तर अ, त्यांनी म्हटलं होतं की हो, अ, होल करावं लागतं जेणेकरून ते अ, झाडं जे आहेत ते व्यवस्थित राहतात आणि त्याच्यामध्ये पाणी साचून अ, झाडं जे आहेत ती सडत वगैरे नाही, खराब होत नाहीत. तर मग अ, त्यांनी काय केलं होतं ना, आता मागे बघा अ, त्यांनी एकदा अ, हे जे कुंड्या आहेत मागच्या त्या पण त्यांनी क्लीन वगैरे केल्या होत्या, म्हणजे झाडं जे आहेत ते थोडी इकडे तिकडे नाही का दुसऱ्या अ, याच्यात शिफ्ट केली होती कुंडीमध्ये. तर त्यावेळेस त्यांनी काय केलं होतं ना, आणि त्या पण मला म्हटल्या होत्या की आता आपण कुंडी घेतली, कुंडीला जर होल केलं तर त्याच्यावर डायरेक्ट माती नाही टाकायची होलवर, तर त्याच्यावर आहे ना असा ट्रान्सपरंट एक कापड घ्यायचा नॉर्मल असा, तो ठेवायचा आणि मग माती टाकायची, जेणेकरून अ, नाही का असं ते चाळल्यासारखं होतं. म्हणजे जी आता होल केलेलं आहे म्हटल्यावर ती मातीत आपली जी कुंडीतली माती आहे ती सगळी पडून जाईल. तर त्यावेळेस ते म्हटलं होतं की नाही, थोडासा कापड ठेवायचा असा, जेणेकरून त्याच्याने अ, काप अ, तो कापड जो आहे तो आहे ना तिथे एक अ, जाळीचं काम करेल, म्हणजे कसं असं माती वगैरे जी आहे ती आपली गळू देणार नाही, पडू म्हणजे अशी गळून जाणार नाही त्या पाण्याच्या याच्यासोबत. त्याच्यामुळे तिथे जे आहे ते असं कापड ठेवायचं. म्हणून मी पण आहे ना असा एक ट्रान्सपरंट कापड होता माझ्याजवळ, तर तो घेतला आणि तो तिथे ठेवला. त्याच्यानंतर समोर आहे ना असा काळ्या मातीचा थोडा असा ढीग होता, त्याच्यामुळे तिथून जी आहे ती काळी माती आणली, ती टाकली. आणि या अ, मटक्यामध्ये ना, मटका पण म्हणू शकतो बरं का आपण याला, तर या मटक्यामध्ये ना अ, मी आहे ना तुळशीचं झाड लावायचं ठरवलं, कारण तुळशीचं रोप माझ्याकडे नाही आहे सध्या, म्हणजे दोनच कुंड्या लावल्या आहेत मी अजूनपर्यंत. तर अ, म्हटलं याच्यात आहे ना तुळसच लावावं, कारण अ, म, छान असते ते पण. तर म्हटलं तुळस लावावं. आता अ, जर मोठी वगैरे झाली तर म्हटलं त्याला दुसऱ्या याच्यात मी ट्रान्सफर करेल करेल पण सध्या तरी मी याच्यातच लावते म्हटलं. अ, तर मी काय केलं ना, समोरच आहे ना एक झाड होतं, तिथून आहे ना अशा छान अ, वाळलेल्या मंजुळा ज्या आहेत त्या तोडून आणल्या. आता अ, हिरव्या होत्या बाकीच्या, बाकीच्या वाळलेल्या होत्या, तर ज्या वाळलेल्या मंजुळा होत्या त्या मी तोडल्या. त्याच्यानंतर काय केलं ना, हा जो मटका आहे त्याच्यामध्ये जी पहिले अ, काळी माती टाकून घेतली आणि त्याच्यानंतर थोड्याशा ज्या तुळशीच्या मंजुळा आहेत, र-, जे काय बीज आहेत त्याची, ती टाकून घेतली. नंतर परत थोडीशी माती टाकली आणि मग परत थोड्याशा मंजुळा टाकल्या, परत थोडीशी माती टाकली. अशा पद्धतीने जे आहे ते मी व्यवस्थित अ, नाही का त्याचे लेयर्स वगैरे लावून घेतल्या.
आणि मग नंतर आहे ना त्याच्यावर थोडंसं असं पाणी टाकलं, जेणेकरून ते व्यवस्थित हे होईल, त्याची जी काही प्रोसेस आहे ती व्यवस्थित होईल. त्याच्यामुळे मी थोडंसं असं पाणी टाकलं, व्यवस्थित त्याच्यामध्ये दाबून वगैरे घेतलं. त्याच्यामुळे मी काय केलं ना, थोडंसं त्याच्यामध्ये ना जास्तच पाणी ठेवलं होतं. आणि माझी जी जुने झाडं आहेत, दोन झाडं मी लावलेली होती, सॉरी झाडं म्हणते, कुंडींमध्ये जे झाडं लावलेली होती त्याच्याजवळच मी हा मटका ठेवला. म्हटलं तिथेच राहील, व्यवस्थित ऊन वगैरे प्रॉपर येतं, हवा वगैरे व्यवस्थित आहे, त्याच्यामुळे मी तो तिथेच ठेवला. आता मी बाहेर आलेली आहे आणि मग असं माती वगैरे घेतलेली आहे माझ्या हातात, त्याच्यामुळे आरू काय गप्प बसणार नव्हता आणि पहिलेच त्याला माती माती खेळायला तर खूप जास्त आवडतं, म्हणून तोही लगेच लागला. आता मी जी माती आणलेली होती कुंडीत जे काही मटक्यामध्ये टाकण्यासाठी, ती माती तो आता बाहेर फेकण्याचं काम करत होता.
बाय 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 बाय, किती भेटायला आले आरूला. क्लासला गेले ते काय सगळे?
नाही नाही, आम्ही यांना सहल ट्रिप घेऊन गेलतो.
मग असं आहे का? कुठे नेली होती ट्रिप?
ट्रिप अंगणवाडीच्या तिकडून.
हो का?
बाय आलू, बाय बाय आलू, बाय आलू, बाय.
हो बाय कर ना तो. चला आता आम्ही निघालेलो.
कोण होतं?
त्याचे फ्रेंड होते सगळे. तर झाड वगैरे लावून झालं आणि त्याच्यानंतर मस्तपैकी आता थोडं चक्कर मारायला निघालोय. पण मग थंडी भयंकर वाढलेली सध्या. आणि रस्त्यातच आहे ना आरूचे फ्रेंड वगैरे भेटले, सगळे सगळे भेटायला लागले, गेले आता. तर मस्त आता चक्कर मारायला निघालोय सगळे. आणि इकडे आमचं बाऊला बघा कसं रेडी झालंय. त्याला ते स्वेटर घातलंय मी, खूप लहान असताना घेतलं होतं आरूला स्वेटर नाही आपण, आता व्हायला लागलं तरी त्याला ते म्हणजे थोडासं पोटात मध्ये थोडासं नॉर्मल हे होतंय, पण ठीक आहे चालेल बरोबर. एवढं नाही ॲक्च्युली त्याला आपण डबल घातले त्याच्यामुळे ते तसं वाटतंय बहुतेक, पण मग छान वाटतंय. <laughs> ए ससा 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 दिसतोय कसा. <laughs> खूप बोलायला लागलाय आता. पोळी आणू कुणासाठी? त्याला पोळी आणू? बरं ठीक आहे, आणते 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 हो आणते, हा ना आणते ना. तर घरी आलो आणि सगळ्यात पहिले आम्हाला ती बाहेर, आम्ही तिचं नाव घरी ठेवलं ॲक्च्युली, नॉर्मल असं एवढं हे नाही काय म्हणजे पाळलेलं वगैरे ठेवलंय. आणि बाहेर गेलं ना येतं ते ना, म्हणजे नेमकं बरोबर आपण कुठे गेलं ना की बरोबर गेटजवळ येतं, किंवा आपण निघालो गेटाच्या बाहेर तर बरोबर ते जे कुत्रे आहे ना ती आपल्यासोबत हे करते येते वगैरे. तर म्हटलं नाही का थोडं आशा असते त्यांना पण की आपल्याला थोडंफार या घरातून भेटेल असं तसं, त्याच्यामुळे मग आम्ही पण टाकून देत असतो थोडंफार नाही का.
तर आता आरुने मला हुकूम केलेला आहे का मला ते भुबूला आणा असं पोळी बिस्किट. पण आता पोळी मला वाटतं नसेल दुपारची, पण नसेल बहुतेक, कारण भात होता आणि थोड्याच चपात्या केल्या होत्या, त्याच्यामुळे मी आता तिला टोस्ट घेऊन चालले. आम्ही म्हणजे बाहेरून आलो किंवा घरी म्हणजे घरात जरी आलो गेटमधून तरी ती येत असते. दे तिला, लांबून दे, हा हळूच दे, फेकायचं नाही असं हळू. हा व्हेरी गुड.
अरे चल, अरे चल, अरे बुबू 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 तुला खाऊन गेलं. तुझी मम्मी आली खाली. बुबू
खातोय तो, खातोय, हो खातोय. तर चला दूध घेऊन आलो, त्याच्यानंतर जेवण वगैरे आटपून घेतली. आणि आज आरूच्या पप्पाने ना त्यांच्या हाताने मस्तपैकी असा सो हाताने अंडा टिक्का बनवला होता, जो की त्यांनी मागे पण बनवला होता, मी तुमच्यासोबत शेअर केलं होतं, तेच बनवलं. आणि माझ्यासाठी मी छान अशी खिचडी बनवली होती, कारण मी ते खात नाही वगैरे त्याच्यामुळे. आणि हो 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 तर कपडे पण जे आहेत ती घरात आणलीत मी, कारण म्हणजे उशिराने धुतली होती, त्याच्यात वाळलेली नाही, फक्त पाणी वगैरे त्यांचं हे झालं, म्हणजे ओलीच्या ओलीच आहेत, त्याच्यामुळे त्यांना घरात घेतली. आणि मागे ना माझ्यासोबत एक म्हणजे कपड्यांसोबत सगळ्याच एक किस्सा झाला होता, त्याच्यामुळे मी वाळलेली असो किंवा ओली असो क कपडे जे आहेत ते घरातच घेते. तर सांगेल कधीतरी तो किस्सा, कारण खूप मोठी स्टोरी आहे ती. त्याच्यामुळे चला आजचा जो ब्लॉग आहे तो इथेच एंड करते. भेटूया अशाच एका नवीन छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.